हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर आपण आज मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की ब्लाऊजचा पूर्ण कपडा उसवून आपण त्याची पेपर कटिंग पाहिलेली आहे आणि संपूर्ण पेपर कटिंग कशा पद्धतीने केली आहे, अगदी सोप्या पद्धतीने सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला या सर्व काही माहिती सांगितलेली आहे. तर यामध्ये आपण जी पेपर कटिंग केलेली होती तर ती मांडणी कशा पद्धतीने करायची ही तुम्हाला थोडक्यात माहिती मी देणार आहे आणि मांडणी करत असताना कोणता पॅटर्न कशा पद्धतीने ठेवायचा हेही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, सांगणार आहे. तर चला तर आपण आता आपल्या पेपर कटिंगवरती मांडणी करण्यासाठी मी जो कपडा घेतलेला होता तो कपडा डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. म्हणजे आपण जो 80 सेंटीमीटर किंवा 1 मीटर अस्तर तुमचं असतं तर त्याचा डबल करायचं, तर समजा 40 सेंटीमीटर असा आपला हा येईल. तर अशा पद्धतीने आणि बंद बाजू जी आहे तर ती आपल्या साईडने आली पाहिजे, जेणेकरून आपला जो बॅक साईडचा गळा असतो तर तो बंद बाजूने निघेल. आणि जर तुम्हाला बॅक ओपन ठेवायचं असेल तर तुम्ही बॅक साईडचा गळा किंवा तुमची बंद बाजू कोणत्याही बाजूने ठेवू शकता. तर अशाच पद्धतीने मी बंद बाजू आहे तर ती माझ्या साईडने करून घेतलेली आहे मी. आणि त्याच्यासोबत तुम्ही एक ब्लाऊज बी बघत असताल येलो कलरचं, तर ते ब्लाऊजसुद्धा मी बाहीसाठी किंवा तुमची ब्लाऊजची उंची ॲक्युरेट आहे का नाही, आपण ज्या पद्धतीने जे ब्लाऊज उसवून घेतलं होतं त्याच्यामध्ये कमी जास्त आहे का नाही हे यासाठी घेतलेलं आहे. तर सर्वात आधी हे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने ही ब्लाऊजची घडी मी टाकून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यावरती पेपर मांडून त्याची मांडणी करून घेणार आहोत. तर सर्वात आधी मी पाहिलं की ब्लाऊजची उंची आहे तर ती किती आहे याच्यावरती मी मांडून घेतलेली आहे. तर ती ब्लाऊजची उंची होती 14 इंच आणि 14 इंचावरती एक मार्जिन करून घेतली मी. आता 14 इंचावरती मार्जिन करून घेतल्यानंतर ॲक्च्युली त्या ब्लाऊजची जी उंची होती ना ते ॲक्युरेट होती. आणि थोडंफार असं वाढवून घ्यायचं असेल तुम्हाला तर मग खाली जे आहे आपल्या बेल्ट आपण ज्यावेळेस खालच्या साईडने टक्स मारतो ना तर तिथं पाठीच्या, तर तिथं तुम्ही थोडासा जो पॅटर्न आहे तर थोडासा उंच करू शकता आणि कपडा थोडासा शिल्लक ठेवू शकता, म्हणजे उंची वाढवून घेण्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही, मी जो गळा पाहिलेला आहे तो एकदम 2.25चा आहे, शोल्डरसुद्धा 2.5चा आहे. जे की उसवून घेतलं त्यापैकी बरोबरच ॲक्युरेट माप जे आहे आपल्या ब्लाऊजचं ते निघलेलं आहे. आता त्यांचा गळा हा गोल होता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तो शेप देऊ शकता.
जे जे तुम्हाला आवडेल तो. तर हा गोलच गळा आहे आणि गोलच शेप आहे प्रत्येक ब्लाऊजचा त्यांच्या. तर या पद्धतीने मी कस्टमरचं ब्लाऊज हे शिलाई केलेलं आहे. तुम्ही कुणाचंही ब्लाऊज शिलाई करू शकता, जसे की तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने. आणि तुम्ही कुणाचेही ब्लाऊज शिलाई करून घेऊ शकता. सुरुवातीला थोडीशी प्रॉब्लेम होतील. आणि आता या ब्लाऊजची जी कटिंग आहे तर ती कटिंग मी संपूर्णतः करून घेणार आहे ब्लाऊजवरती मांडून. परंतु याचा शिलाईचा व्हिडिओ अपलोड माझ्याकडून स्किप झाला, त्याबद्दल क्षमा असावी, कारण की संपूर्णतः शिलाईचा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार होते आणि व्हिडिओ टाकण्याससुद्धा डिले झालेला आहे, याबद्दलसुद्धा क्षमा असावी. काही कारणास्तव व्हिडिओ आलेला नव्हता. दोन म्हणजे 5, 6, 8 दिवस झालेला आहे व्हिडिओ सोडून आणि हा आता दुसरा व्हिडिओ आहे, तर क्षमा असावी. आणि व्हिडिओ तुम्हाला
तर जो बाजूचा पॅटर्न होता तो पॅटर्न आम्ही अगदी बॅक साईडच्या वरती मांडून घेतला. तर आपण जी बेल्ट पट्टी ते ॲक्युरेट जे आहे तर ते आपण करून घेणार आहोत. तर हे बघू शकता तुम्ही, अतिशय व्यवस्थित असा बॅक आपल्या बाजूच्या साईडचा पॅटर्नसुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर तो मी सहजच टाकून पाहिला. आणि आता जो बाजूला पॅटर्न आहे तर त्याची अशा पद्धतीने त्याची मार्जिन करून घ्यायची, त्याची कटिंग करून घ्यायची कपड्यावरती. या पद्धतीने मी ह्याचा पॅटर्न इथं मांडून घेतलेला आहे. जर तुम्हाला त्याची उंची वाढवायची असेल तर आपल्या ब्लाऊजची उंची वाढवण्याचे पॅटर्नची उंची वाढवणे याचा आपल्या स्पेशल व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला दाखवते, या पद्धतीने याची मार्जिन करून घेतलेली आहे. आणि ही मार्जिन करत असताना तुम्ही जे तुमचे पॅटर्न आहे तर तेच ॲक्युरेट पॅटर्न आहेत ना, तर ते पॅटर्नवरतीच तुम्ही व्यवस्थित अशी मांडणी करून घ्या. आता तुम्हाला जे मी पेनाने ओढून घेतलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, तर ते कटिंग करतेवेळी तुम्हाला थोडंफार लक्षात येईल. आता आपण बॅक कटोरी पॅटर्नचा जो पॅटर्न आहे तर तो मांडून घ्यायचा आहे. आणि कटोरीचा पॅटर्न तुम्ही कपड्यावरती मार्जिन करत असताना त्याची काळजी घ्यायची, म्हणजे आपला जो असा क्रॉसमध्ये ठेवला ना तर कटोरीचा पॅटर्न खूप सुंदर बसतो आणि शिलाई करायला सुद्धा खूप छान येते. तर या पद्धतीने तुम्ही क्रॉसमध्ये मांडून घ्यायचा, म्हणजे हा जो कोणा आहे तर ते कोण्यापैकी याचं सेंटर आलं पाहिजे अशाच पद्धतीने. तर याच पद्धतीने आपण कटोरीच्या बाजूचे पॅटर्नची आणि बॅक साईडची जी मार्जिंग आहे तर ती कपड्यावरती करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता दिसत नसेल कारण की ते आपल्या पेनाने मार्जिंग केलेले आहे, परंतु थोडासा कॅमेरा असा करून पाहते आणि दिसत आहे. तर तुम्ही हे बघू शकता, अतिशय सोप्या पद्धतीने ही ब्लाऊज स्टिचिंग आहे. तुम्ही कसलाही कुठलाही क्लास न करता तुम्ही ब्लाऊजची कटिंग करू शकता. अगदी कस्टमरच्या ब्लाऊजची सुद्धा तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर आता जे आहे तर ती बाहीची मार्जिन मी करून घेतलेली आहे. आता बाहीची मार्जिन करत असताना तुम्हाला जर बाही वाढवायची कमी करायची आहे तर ती फक्त समोरच्या साईडनी म्हणजे जे बाहीची आपली फिटिंग असते मुंड्याची साईड नाही तर जो आकार दिलेला आहे त्या साईडने नाही तर त्या समोरच्या साईडने आपण त्याला तिथं वाढवू शकता. अगदी थोडं 1 ते 1.5 इंच असं मागच्या साईडने घेऊ शकता तुम्ही या पद्धतीने. आता मी बाही जी आहे तर ती ॲक्च्युली ॲक्युरेट आहे की नाही हे मी व्यवस्थित अशी करून पाहिली. परंतु ज्यावेळेस आपण अस्तरचं ब्लाऊज शिलाई करत असतो आणि अस्तरच्या ब्लाऊजला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागत असते, परंतु ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज बिना अस्तरचं ब्लाऊज शिलाई करत असता तर त्यावेळेस आपल्याला 1.5 इंच मार्जिन ही ठेवावी लागते. तर त्याच पद्धतीने आपली जी ब्लाऊज उसवून घेतलं होतं मी ते, तर ते 1.5 इंच म्हणजे सिम्पल ब्लाऊज होतं, बिना अस्तरचं ब्लाऊज होतं, तर त्यामुळं त्याची मार्जिन ही 1.5 इंचच येणार आहे हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. त्यासाठी मग मी 1 इंच सोडून त्याची मार्जिन केलेली आहे फक्त अर्धा इंचावरती. आता ही जी आहे तर ती बेल्ट पट्टी, तर याला बरेचसे जण क्रॉस पट्टीसुद्धा म्हणतात, बेल्ट पट्टीसुद्धा म्हणतात, तर तुम्ही जे म्हणत असाल ते, तर या पद्धतीने त्याची मार्जिनसुद्धा मी करून घेतलेली आहे. आता याची मार्जिन करत असताना याला माझ्याकडं थोडंसं खालच्या साईडनी जास्तीचं ठेवायचं, कारण की जो आपला अस्तरचा कपडा असतो तो शिलाई करण्याकरिता. तर या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण मार्जिन करून घेतलेली होती त्याच पद्धतीने आपण ही कटिंग करून घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कातर ज्यावेळेस कपड्याला लागण्याच्या अगोदर सगळे काही गोष्टी तुम्ही चेक करायच्या, आपलं ब्लाऊज व्यवस्थित आहे की नाही. ज्यावेळेस तुमची कातर ब्लाऊजला कपड्याला लागेल तेव्हा ती कुणाचंही ऐकत नाही. आणि याच पद्धतीने आपण म्हणजे तुमचं ब्लाऊज कमी जास्त होईल तर ते काहीच करता येत नाही. जास्त झालेलं कमी करता येतं, परंतु कमी पडलेलं जास्त करता येत नाही. तर त्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे ब्लाऊज कटिंग करत असता त्यावेळेस सगळं काही ब्लाऊज तुम्ही चेक करून घ्यायचं की आपलं ब्लाऊज व्यवस्थित आहे, शोल्डर व्यवस्थित आहे आणि सगळं व्यवस्थित करूनच तुमचं ब्लाऊज हे कटिंग करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने पॅटर्न खूप सुंदर आणि व्यवस्थित निघलेले आहे. आता मला त्याचा व्हिडिओ बनवायचा होता पण तो स्किप झाला, बऱ्यापैकी माझा व्हिडिओ डिलीट झाला आणि मग तो टीचिंगचा व्हिडिओ मला काही टाकता आला नाही. तर आपण नेक्स्ट व्हिडिओ सेम याच मापाचं ब्लाऊज आपण तुम्हाला टीचिंगचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, तर तो नक्की बघा. चॅनेल आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कटोरीचा पॅटर्न या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. कटोरी कशा पद्धतीने वाढवायची हे सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे.
आणि तुम्हाला जर दोन्ही व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मागचा व्हिडिओ पाहूनच हा व्हिडिओ तुम्ही पाहू करू शकता, म्हणजे ब्लाऊज शिलाई करू शकता, जेणेकरून तुमचा ब्लाऊजची जो कपडा आहे तर तोही व्यवस्थित राहील, म्हणजे शिल्लक राहील, तुम्हाला कपडा हा पुरेल ब्लाऊज शिलाई करण्याकरिता. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजची कटिंग करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे जे आहे तर तो अस्तरचा कपडा होता आणि जो मेन कपडा आहे तर तो मेन कपड्यावरती मी नंतर ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर चला आपण पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स, बाय बाय.